तर हर हर मार्लेश्वर जयघोषात आज महाशिवरात्री दिनी मार्लेश्वराची नगरी दुमदुमली आहे. राज्यातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील स्वयंभू मार्लेश्वर देवाचे हजारो भाविकांनी दर्शन घेतलंय. देवरुख शहरापासून सुमारे अठरा किलोमीटर अंतरावरती स्वयंभू अशी श्रीदेव मार्लेश्वर देवस्थान मूर्ती आहे आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे देवस्थान आहे. इथे निसर्ग निर्मित अशा गुहेमध्ये भगवान शिवशंकराचं जागृत असं शिवलिंग आहे. आज महाशिवरात्री निमित्त हजारो शिवभक्तांनी मार्लेश्वराच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आणि भाविकांशी ही बातचीत केली आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
आज MahaShivratri निमित्त जिल्ह्यातील सर्वच शिवमंदिरं ही भाविकांनी गजबजून गेलेली आहेत. आपण सध्या आहोत ते संगमेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी देखील पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल आदी भागातून मोठ्या प्रमाणात शिवभक्त जे आहेत ते इथे दर्शनासाठी येत असतात. या देवस्थानचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे मंदिर आहे ते पूर्णतः सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यामध्ये आहे आणि आतमध्ये म्हणजे या डोंगरामध्ये गुफा आहे आणि या गुफेतच आतमध्ये वाकून जावं लागतं. साडेतीन फुटी दरवाजा आहे आणि तिथून आतमध्ये जावं लागतं. स्वयंभू शिव शंकराचं देवस्थान हे आहे. आतमध्ये दर्शनासाठी, मार्लेश्वरच्या दर्शनासाठी राज्यभरातून हजारो भाविक जे आहेत ते दरवर्षी इथे महाशिवरात्रीच्या दिवशी येत असतात. असेच काही भाविक आपल्यासोबत आहेत जे आता दर्शन करून आलेले आहेत. तुम्ही नेमकं काय सांगाल, कुठून आलेला आहात? आणि
मी सचिन चौगले, कोल्हापूरहून आलेलो आहे. आम्ही दरवेळेला इथे येत असतो. मार्ले संगमेश्वर तालुक्यातील मार्लेश्वर तीर्थक्षेत्र फार प्रसिद्ध आणि पवित्र स्थान आहे आणि नैसर्गिक गुफा आहे, त्यानंतर लिंग इथं छान आहे. देवस्थानाला आम्ही सहपरिवार नेहमी येत असतो कोल्हापूरहून.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर या महाशिवरात्रीच्या दिवशी सहपरिवार अनेक कुटुंब जी आहेत ती दर्शनासाठी येत असतात. तुम्ही कुठून आलेला आहात, काय सांगाल?
मलकापूर, शाहूवाडी मलकापूरहून आलो आहे. आमच्या दरवर्षी येतो आहे मंदिराला हे करायला MahaShivratriला. छान वाटतं आल्यावर.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर एक वेगळं देवस्थान इथे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी या आतमध्ये मंदिरामध्ये लाईट वापरली जात नाही, समई वापरल्या जातात आणि समईच्या प्रकाशातच इथे दर्शन भाविकांना घेता येतं आणि आज सकाळपासूनच भाविकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली पाहायला मिळते. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Marleshwar, Ratnagiri.